व्यक्ती लहान असो की मोठी असो, पण जेव्हा कुठेही जेसीबीचं काम चाललेलं असतं, उत्सुकतेने माणूस सवडीने थांबून ते बघण्याचा आनंद लुटतो. नक्कीच तुम्ही देखील त्या व्यक्तींपैकी एक असणारच. मित्रांनो, जेवढी माती जेसीबी मशीन आपल्या साध्या बकेटने काढू शकते तेवढी ती काढते, पण जेव्हा पाषाणासारखे कडक खाणकाम करताना लागते तेव्हा त्यांना तोडायचे कसे? कारण जेसीबीचे साध्या दातांचे बकेट तेवढे सक्षम नसतात. त्यावर उपाय म्हणून हे हायड्रॉलिक rock breaker वापरले जातात. नक्की हे हायड्रॉलिक rock breaker म्हणजे काय आणि याचा शोध कसा, कोठे आणि कुणी लावला हेच पाहूयात आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी बाबासाहेब लबडे MAULI HYDRAULICS रॉक ब्रेकरच्या वतीने आपले स्वागत करतो. आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये ज्यामध्ये आपण हायड्रॉलिक रॉक ब्रेकर बद्दल माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, पूर्वी दगड आणि टणक खडकांचे तुकडे करण्यासाठी सुरुंग लावून फोडले जायचे, पण ते खूप वेळ घेत असायचे आणि त्यात मनुष्यबळ देखील खूप लागत होते. त्यामुळे हायड्रॉलिक रॉक ब्रेकरची निर्मिती केली गेली. हायड्रॉलिक rock breaker हे एक असे उपकरण आहे जे खोदकाम करणाऱ्या मशीन्सला जोडता येते व ते हायड्रोलिकच्या मदतीने हालचाल करते व अगदी सहज पद्धतीने टणक खडक, पाषाण यांचे तुकडे करते. तुम्ही देखील बऱ्याच ठिकाणी हायड्रॉलिक रॉक ब्रेकर्स पाहिले असतील. जेसीबी किंवा पोकलेनच्या आर्मला एक चौकोनी आकाराचे उपकरण लावलेले असते, त्याला एक दात असतो ज्याला हॅमर म्हणतात. जेव्हा हा हॅमर दगडावर किंवा खडकावर ठेवला जातो तेव्हा हायड्रोलिक ऊर्जेचा वापर करून त्यावर आघात केला जातो आणि त्यामुळे दगड किंवा खडकाचे तुकडे होतात. हायड्रॉलिक rock breaker कसे काम करतात हे आपण येणाऱ्या एका व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, पहिला हायड्रॉलिक rock breaker एकोणावीसशे सदुसष्ट साली एका जर्मन कंपनी Krupp ने बनवलेला. आता या कंपनीला ॲटलस कॉप्को या नावाने ओळखले जाते. या हायड्रॉलिक रॉक ब्रेकरला कंपनीने नाव दिले होते hydraulic hammer H M four hundred. पण हा rock breaker जेसीबी सारख्या मशीन्सला जोडता येत नव्हता. त्यानंतर एकोणावीसशे एकोणसत्तर मध्ये मोंटाबर्ट या कंपनीने मशीन्सला अशा प्रकारे हायड्रॉलिक रॉक ब्रेकर्स बनवायला चालू केले. मोंटाबर्ट ही कोमॅत्सू या पॅरेंट कंपनीची एक सब कंपनी आहे. एकोणावीसशे एकोणसत्तर पासून या हायड्रॉलिक ब्रेकरचा खाणकामांमध्ये उपयोग केला जाऊ लागला. मित्रांनो, आमची MAULI HYDRAULICS ही छत्रपती संभाजीनगर स्थित हायड्रॉलिक rock breaker बनवणारी कंपनी आहे.
अतिशय मजबूत आणि प्रत्येक ठिकाणी कणखरपणे साथ देईल असे सक्षम हायड्रॉलिक rock breaker बनवण्यासाठी आमची कंपनी प्रसिद्ध आहे. तेव्हा जर तुम्ही देखील एक मजबूत आणि दणकट हायड्रॉलिक रॉक ब्रेकरच्या शोधात आहात तर आजच आपल्या माऊली हायड्रोलिक्सला भेट द्या. याशिवाय उपकरणाच्या खरेदीनंतर देखील ग्राहकाला साथ देणारी माऊली हायड्रोलिक्स ही महाराष्ट्रातील एकमेव कंपनी आहे, कारण आम्ही खरेदीपासून पंधरा महिन्यांपर्यंत प्रत्येक खरेदीदाराला देत आहोत फ्री मेंटेनन्स सर्व्हिस. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.